जालना महानगरपालिका मालकीचे स्विमिंग पूल सुरू करा, पालकांची मागणी. समृद्धी महामार्गावर एवढे अपघात होतात, समृद्धी महामार्ग बंद केलं नाही तर सावरकर जलतरणमध्ये एक घटना घडली तर बंद केलं, पालकांनी केली जालना महानगरपालिकेवर रोष व्यक्त. जालना शहरातील महानगरपालिकेच्या मालकीचे स्विमिंग पूल सुरू करा अशी मागणी पालकांनी महानगरपालिकेकडे केली आहे. समृद्धी महामार्गावर एवढे अपघात होतात, समृद्धी महामार्ग बंद केला नाही तर वीर दामोदर विनायक सावरकर जलतरण तलावमध्ये एक घटना घडली तर बंद करण्यात आली. आम्ही जालना महानगरपालिकेला एवढा टॅक्स देतो, आम्हाला सुविधा मिळत नाही. सर्वसामान्य व्यक्तीच्या मुलांना 4000 रुपये खाजगी मालकीच्या स्विमिंग पूलवर द्यावे लागतात. एवढे पैसे सर्वसामान्य व्यक्ती खाजगी मालकीवर देऊ शकत नाही. यासाठी जालना महानगरपालिकेने स्विमिंग पूल सुरू करा अशी मागणी स्विमिंग पूल पालकाने जालना महानगरपालिकेकडे व्यक्त केली आहे.
जालना महानगरपालिका हे पूल चालू ठेवायचं का सरकारनं, सरकारच का?
जालना महानगरपालिका झाली आहे तेव्हापासून आम्ही याच्या आधी देखील नगरपालिका असताना देखील आम्ही आपले शहराचा टॅक्स भरत होतो. आताही आम्ही आमचा टॅक्स भरतो, घरपट्टी, पाणीपट्टी एवढं भरतो, तरी देखील महानगरपालिका कुठल्याही सुविधा देत नाही. आता आम्ही वैयक्तिक रित्या मुलांचा पैसे खर्च करून इथं हे करतो, तेवढा सामान्य नागरिक करू शकतच नाही ना. त्यामुळे महानगरपालिकेचं स्विमिंग पूल का बंद केलेला आहे? एक घटना घडली म्हणून तुम्ही महानगरपालिकेचं स्विमिंग पूल बंद केला, त्यामुळे आम्हाला वैयक्तिक खर्च इथं करावा लागतो. तर महानगरपालिकेने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पालकांच्या देखील समस्या समजून जो स्विमिंग पूल बंद केलेला आहे तो सुरू केला पाहिजे.
काय नाव आपलं?
माझं जयश्री सवडे.
पालिकेला एक विनंती आहे की त्यांनी जालना महानगरपालिकेचा जो स्विमिंग पूल आहे मोतीबागेजवळ, त्यांनी तो लवकरात लवकर सुरू करावा. एक बालक मेल्यामुळं स्विमिंग पूल बंद केलेला आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गावरती रोज अपघात होतात, शेकडोना लोक मरतात. तो काही सरकारनं बंद केलेला नसून जालना महानगरपालिकेचं स्विमिंग पूल बंद केलेलं आहे. इथं खाजगी स्विमिंग पूलमध्ये 4,500 ते 5,000 रुपये घेतात. आमच्यासारखे गोरगरिबाने एवढे रक्कम द्यायला परवडत नाही. तरी जालना महानगरपालिकेने ह्या गोष्टीची लवकरात लवकर दखल घेऊन स्विमिंग पूल चालू करावं, हीच नम्र विनंती.
काय नाव आपलं?
माझं नाव राधाकिशन लक्ष्मण क्षीरसागर, मी राहायला खरपुडीला आहे.
माझ्यासारख्या लाखो मुलींना स्विमिंग शिकायची असल्यामुळे ते शिकू शकत नाही. पालक पैशाअभावी असल्यामुळे ते स्विमिंग शिकू शकत नाही. माझी इच्छा आहे की महानगरपालिकाने स्विमिंग साठी उपलब्ध करून द्यावे काही पैसे.
काय नाव आपलं? नाव?
माझं नाव कृतिका आहे.
कृतिका.
निलेश तायडे.